माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सणवार उत्सव उपक्रमात आज आपण देवाजवळच्या दिव्याचे महत्त्व समजून घेऊया अभिवाचनातून. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक शास्त्रीय कारण नक्कीच वाचूया. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार, रात्रीला चार असे हे प्रहर. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ, सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी पावणे सात ते साडेसात आहे. हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य. म्हणून आपले पूर्वज म्हणजे म्हणायचे सातच्या आत घरात. काय म्हणायचे? सातच्या आत घरात. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या दोन घटिकाच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ. दिवे का लावावेत हे प्रथम आपण लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश, ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात, स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीस मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक विनाशाची वेळ असे म्हणतात. म्हणून तीन सांजेच्या वेळेस बाहेर पडू नये असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडळातील या वाईट शक्ती मुलांचे मन, बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडळात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती, संध्या प्रार्थना, सायं प्रार्थना, रामरक्षा, अथर्वशीर्ष श्लोक म्हटल्यामुळे देवाभोवती, घराभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन शक्तीपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीचे स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारतात. ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात. घरातील व्यक्तींना घराला वाईट स्पंदनापासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते. अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणे होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीस बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोन्ही एकमेकाच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकाशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे प्रमुख दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे. कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावून अन्न देव अन्न दिवा यांना नमस्कार करा. हल्ली सगळेच कामात व्यस्त, संध्याकाळनंतर घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा. कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहता की मुलं कधी घरी येतील वाट पाहता, तसेच मुलं कधी येतील हीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते. पण आता दिवस बदलले आहेत. संध्याकाळ झाली की वेध लागतात ते बार, पब, क्लबमध्ये बाहेर जायचे. दिवा लावून तर दूर राहील, बिल येतो म्हणून घरातील लाईट सुद्धा बंद करून जातात हो लोक. याचे परिणाम हे वेगळं सांगायला नको, आपण पाहतच आहोत, आपण पाहतच आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.